नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावीची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण मराठी युवक भारतीवरती चर्चा करतोय. तर मराठीचा हा पेपर नेमका कसा असतो आणि कसे आपल्याला जास्तीत जास्त मार्क मराठीच्या पेपरमध्ये मिळवता येतील. विषय काय आहे, मराठीचा पेपर आपल्याला सोपा वाटतो आणि सोपा सोपा म्हणतो आणि ऐन पेपरच्या वेळेस गडबड होते. अ, जास्त करून जे सायन्स फॅकल्टीचे विद्यार्थी आहेत, कॉमर्सचे आहेत, ते असे विद्यार्थी दुर्लक्ष करतात, पण याकडे दुर्लक्ष करू नका. हा विषय असा आहे की जो तुम्हाला स्कोरिंग करून देईल. तर बघा मित्रांनो, हा मराठीचा जो विषय आहे युवक भारती, अ, ही प्रश्नपत्रिकाचं जे स्वरूप आहे आपण हे प-, स-, समजून घेऊयात आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, अ, त्यावरती थोडी चर्चा करूयात. बघा, एकूण पाच विभाग यामध्ये असतात आणि ही जी प्रश्नपत्रिका आहे ही प्रश्नपत्रिका मी बोर्डाचीच घेतली, खास मार्च दोन हजार तेवीसची. ही प्रश्नपत्रिका जर तुम्हाला हवी असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही मराठीची आणि त्याचबरोबर इंग्लिश आणि इतर काही विषयांच्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकता. ओके, तर बघा या ठिकाणी मार्च दोन हजार तेवीसची ही प्रश्नपत्रिका, यामध्ये विभाग पहिला जो आहे, एकूण पाच विभाग असतात, त्यामधला पहिला विभाग गद्य, गद्य विभाग. गद्य म्हणजे पाठ्यपुस्तकातले जे काही तुमचे धडे आहेत, अ, त्या धड्यांवर आधारित हा, अ, प्रश्न असतो जो वीस गुणांचा आहे. याच्यामध्ये कसं आहे की यामध्ये कृती क्रमांक एक अ जी आहे, या कृतीचा जर का तुम्ही विचार केला पहिल्यातला अ, तर हा जो उतारा आहे हा पाठ्यपुस्तकातला एक उतारा आहे आणि या उतार्यावर आधारित आठ मार्काचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर या आठ मार्कांच्या प्रश्नामध्ये पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न हे दोन प्रश्न खूप सोपे असतात, हे दोन दोन मार्काचे आहे. आणि याच्यामध्ये हा जो तिसरा जो प्रश्न आहे तो स्वमत आणि अभिव्यक्ती आहे, इथे थोडासा कस लागू शकतो कारण चार मार्काचा हा प्रश्न आहे. ओके, तर एवढं लक्षात ठेवायचं आहे की या ठिकाणी आपल्याला हा जो पहिला उतारा, आता यामध्ये एकदम सोपं आहे बघा, जसं की इथं ऑगस्ट महिन्यात येणारा मराठी महिना व सण, ऑगस्ट महिन्यात श्रावण असतो आणि श्रावण म्हणजे राखी पौर्णिमा. तर ऑगस्ट महिन्यामध्ये येणारा मराठी महिना व सण, तर मराठी महिना या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता की बाबा श्रावण आहे आणि सण म्हणजे काय बाबा राखी पौर्णिमा, या ठिकाणी झालं उत्तर. तर इतका सोपा मित्रांनो हा प्रश्न असतो. म्हणजे इथे तुम्हाला दोन मार्क कुठल्याही वि-, अ, विद्यार्थ्याला एकदम आरामात मिळू शकतात. म्हणजे इथे तुम्हाला दोन पैकी दोन मार्क मिळाले पाहिजेत, हे मार्क अजिबात गेले नाही पाहिजेत. एकदम या ठिकाणी हा मुद्दा जो आहे, हा प्रश्न जो आहे तो खूप सोपा असतो. जसं की पुढचा दुसरा मुद्दा आहे, प्रश्न आहे, लेखिका अनुराधा प्रभुदेसाई यांना कर्नल झा दहा वर्षात दोनदा भेटले ती ठिकाणे. तर ती ठिकाणे या ठिकाणी नेमकी शोधून आपल्याला लिहायची आहेत, कुठली आहेत ती, तर ही उत्तर आपल्याला शोधून लिहायची आहेत. तर याच्यामध्ये बघा इथं, अ, ही शोधून लिहा तुम्ही, कारण मी उत्तरं नाही सांगणार, अ, प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आपण करूयात. यानंतर तिसरा जो प्रश्न आहे याच्यामध्ये बघा मी म्हटलं तुम्हाला को-, प्र-, म्हणजे या उतार्यामधले पहिला प्रश्न दोन मार्काला, दुसरा दोन मार्काला आणि तिसरा चार मार्काला. हे चार मार्क हातातले आहेत, इथे चार पैकी चार मार्क पडतील, पण इथे चार पैकी चार मार्क पडायला थोडेसा आपल्याला मेहनत घ्यावी लागणार आहे. प्रश्नाचं उत्तर नीट व्यवस्थित आपल्याला लिहिणं गरजेचं आहे. तुम्ही लष्कराचे मनोबळ खूप वाढवत आहात या वाक्याची यथार्थता स्पष्ट करा, किंवा बहीण भावाचं अतूट नातं राखी पौर्णिमेच्या सणानिमित्त दृढ होते हे तुमच्या शब्दात लिहा. इथं आपल्या शब्दामध्ये या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. कृती एक मधला आ जो उतार आहे ना हा सुद्धा पाठ्यपुस्तकामधलाच असतो. याच्यामध्ये सेम पहिल्या प्रश्न, पहिल्या उतारासारखेच प्रश्न असतात. पहिला प्रश्न असतो दोन मार्काला, दुसरा दोन मार्काला आणि तिसरा चार मार्काला, असे आठ मार्काचे प्रश्न असतात. इथे बघा, पाखरांचा चिवचिवाट सुरू झालेला नसतो कारण, आणि त्याचबरोबर पहाटेची वेळ मला फार आवडते कारण, तर ही कारणे तुम्हाला लिहायची आहेत. ओके, तर एकदम सोप सोपे आहे त्या प्रश्नाची उत्तरे ती तुम्ही लिहू शकता. आणि उतार्यात आलेल्या दोन फुलझाडांची नावे ही तुम्हाला इथं दोन फुलझाडांची नावं या ठिकाणी इथं लिहायची आहेत. तर सोपं आहे, यांची उत्तरं वाटलंच तर चला शोधूयात आपण. तर इथे बघा पाखरांचा चिवचिवाट सुरू झालेला असतो, कारण त्याचं कारण या ठिकाणी आहे, कारण आता फक्त पहाटेचे तीन वाजलेले असतात त्यामुळे तो चिवचिवाट जो आहे तो सुरू झालेला नसतो. सकाळी जरा अजून थोड्या वेळानंतर तो चिवचिवाट सुरू होणार असतो. पहाटेची वेळ जास्त फार आवडते, तर याचं उत्तर तुम्हाला इथे कुठेतरी मिळेल की ही वेळ मला फार आवडते, सारं जग साखर झोपेत असतं त्यामुळे आवडत असेल. पुढे बघा उतार्यातील दोन फुलझाडांची नावे इथे तुम्हाला दिसेल की बाबा बरीचशी फुलझाडं आहेत, गुलमोहर असेल, जांभूळसर जक जक्रॉड असेल, तर ह्या ह्यापैकी कुठल्याही दोन फुलांची नावं तुम्हाला या ठिकाणी इथं लिहायची आहेत. पुढे बघा इथं सोमत लिहायचं. आता सोमत म्हणजे पहाटेचे आणि पाखरांचे असलेले जवळचे नाते आणि त्याचबरोबर निसर्ग आणि मानव यांच्यातील परस्पर संबंध आपल्या शब्दात लिहायचा. तर इथं तुमच्या शब्दामध्ये तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर लिहायचा प्रयत्न करायचा आहे. आता यानंतर कृती ई जो आहे हा उतारा जो आहे तो पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा असतो, अपठित उतारा. तर हा अपठित उतारा आहेत ना, याच्यामध्ये दोनच प्रश्न असतात, दोन दोन मार्काचे आणि दोन आणि दोन करून चार. इथे चारपैकी चार मार्क प्रत्येकाला मिळू शकतात, कारण हे सगळे प्रश्न सोपे असतात. जसं की इथं आहे कोकणातील बाबल्याच्या नंदनवनाबाबत असलेल्या कल्पना, तर त्या कल्पना इथं शोधून आपल्याला लिहायच्या. जसं की कोकणी खेड्यात झाडामाडांच्या सावलीत राहणाऱ्या तरुणाला विचारून पहा की बाबल्या तुझं नंदनवन रे कोणतं, तो सांगेल मुंबईतल्या कारखान्यात नोकरी आणि डोकं टेकायला चाळीत हक्काची कोठरी. तर ही दोन उत्तरं या ठिकाणी येईल की मुंबईत कारखान्यात नोकरी आणि डोकं टेवायला चा चाळीत हक्काची कोठरी, तर हेच नंदनवन आहे, तर हे तुम्ही लिहू शकताय. आणि मग पुढचा प्रश्न तुमच्याकडे आहे, मुंबईकर कामगाराला सायंकाळी गावाकडल्या येणाऱ्या आठवणी आपल्याला या ठिकाणी लिहायच्यात. कुठल्या आठवणी येतात बाबा, मग भले मग भले पाण्याचे पाण्याच्या नावाने ठणठणाट असो वा इतर सुविधांच्या नावाने आनंद, पण मुंबईत स्वतःची खोली पाहिजे, तोच त्या कोकणाचा स्वर्ग. ते मुंबईतल्या चाळीत खितपत पडलेल्या कामगाराला विचारून पहा, तो तत्काळ सांगेल जेव्हा काही मोक्ष आहे तो गावाकडे वस्ती करणे, जो काही मोक्ष आहे तो गावाकडे वस्ती करण्यात आहे. वास्तविक कोकणी पट्ट्यात खायचे वांदे असतात, घरात भाऊबंदकी असते, पैशाच्या नावाने शुद्ध खडखडाट, गावात मुलाबाळांना शिक्षणाच्या सुविधा नसतात आणि गुरांपैकी निम्मी भाकडं असतात, सावकारांचे तगादे कायम असतात ते वेगळेच, तरीसुद्धा मुंबईकर का कामगारांचं अवघं लक्ष त्या कोकणातल्या खेड्यात असतं. इकडे शहर वस्ती सांजवलं की त्याला गावाकडच्या शांत दिवे लागण्याची आठवण येते. कशाची? शांत दिवे लागण्याची आठवण येते. गावातल्या मारुतीच्या देवळातला घंटानाद ऐकू येतो, तिकडे चुलीवर शिजत असलेल्या पिठल्याचा वास येतो. तर या आठवणी तुम्ही यापैकी कुठल्याही दोन आठवणी लिहू शकता. ठीक आहे.
पुढे बघा, पुढचा विभाग आहे पद्य, म्हणजे कवितेवर आधारित तुम्हाला इथे सोळा मार्काचा प्रश्न असतो. यामध्ये बघा पहिला जो प्रश्न आहे, पुढील कवितेच्या आधारे सूचनांनुसार कृती लिहा. हा आठ मार्काचा एक कविता दिली जाईल, त्या कवितेवर आठ मार्काचे प्रश्न दिले जाईल. जसं की भारुडातील विंचू हे या विकाराचे प्रतीक आहे, कुठल्या विकाराचे, तर ते तुम्हाला या ठिकाणी इथं लिहायचं आहे. विंचू इंगळी उतरवण्याचे उपाय दोन लिहायचे आहेत. आणि त्यानंतर अभिव्यक्ती हा जो तिसरा जो प्रश्न आहे, इथे थोडीशी गडबड होऊ शकते. जसं की दुर्जनांची संगत इंगळीच्या दंशा इतकी दाहक आहे, त्यावर सत्संग सत्संग हा सर्व दाह शांत करणारा उपाय आहे, हे या भारुडाच्या आधारे स्पष्ट करा. तर इथे तुमचे मार्क जाऊ शकतात, त्यामुळे इथे या प्रश्नाचं उत्तर लिहिताना काळजी घ्यायची. यातला दुसरा कृती दुसरी जी आहे म्हणजे या प्रश्न क्रमांक दोन मधला आ जो आहे प्रश्न, याच्यामध्ये तुम्हाला सरळ ओळींचा अर्थ लिहायचा, चार मार्काला प्रश्न आहे. कणस भरू दे जीवस दुधाने, देठ फुलांचा अरळ मधाने, कंठ खगांचा मधुगानाने, आणीच शहारा तृणपर्णा. तर या चार ओळींचा जो आहे तो तुम्हाला अर्थ लिहायचा आहे. ठीक आहे, चार मार्क आहे. आणि त्यानंतर पुढीलपैकी एक तुम्हाला कृती सोडवायची या ई मध्ये, हा चार मार्काचा आहे. रडू नकोस खुळे उठ आणि डोळ्यातले हे आसू सोडून दे शेजारच्या तळ्यात, नी घेऊन ये हातात नुकतीच उमललेली शुभ्र कमळाची प्रसन्न फुले. या ओळींचा भावसौंदर्य आपल्याला स्पष्ट करायचं किंवा रसग्रहण करावं लागतं तुम्हाला. या दोघांपैकी एक प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. रसग्रहण केला तर छान आहे, तीन मुद्द्यांमध्ये आपण रसग्रहण करतो त्यामुळे इथे मार्क मिळू शकतात तुम्हाला. ठीक आहे, आता हा झाला कवितेवरचे प्रश्न. ह्या यामध्ये तुम्ही दुसरा जो विभाग आहे तो त्याच्यामध्ये तीन प्रश्न असतात, अ, आ आणि ई. अ आठ मार्क, आ चार मार्क आणि ई चार मार्क असे तुमचे झाले एकूण सोळा मार्काचा हा प्रश्न आहे. खूप सोपं म्हणजे सोळा मार्क हातातले तिथे बघा. पुढचा जो मुद्दा आहे ज्याच्यामध्ये साहित्य प्रकार कथा आहेत तुम्हाला ज्या त्या कथांच्या आधारावरती आहे. जसं की कृती एक जी आहे अ, याच्यामध्ये जर दहा गुणांचा हा ॲक्च्युअली प्रश्न आहे, चार अधिक सहा असे दहा गुण असतात. इथं एका वाक्यात उत्तरे लिहायच्यात, म्हणजे जसा उतारा आहे जसा अपठित उतार्यामध्ये दोन प्रश्न असतात तसेच इथे दोन प्रश्न असतात. तर या प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहायची असतात. आणि त्याचबरोबर इथे हा एक प्रश्न आहे, दोन पैकी दोन प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. हा प्रश्न दोन मार्काला आणि हा दोन मार्काला. तर ही जी या ठिकाणी हा जो पॅरेग्राफ तुम्हाला दिलाय हा उतारा, या उतार्याच्या आधारे प्रश्नांची उत्तरे लिहायच्यात. याच्यानंतर दुसरा दुसरी जे कृती असते ज्याच्यामध्ये तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे लिहायच्यात. शोध या कथेतून अनुचे स्वभावचित्र तुमच्या शब्दात रेखाटा, बापू गुरुजींचे गावासाठीचे योगदान, भिडे दाम्पत्याची सामाजिक बांधिलकी स्पष्ट करा आणि उपचारा हा सॉरी उचापतीखोर लोकांनी बापू गुरुजींना दिलेला त्रास तुमच्या शब्दात लिहा. सहा मार्क आहेत. इथे तुम्हाला कोणत्याही दोन कृती सोडवायच्या आहेत, सहा मार्क मिळतील, एका बरोबर एका उत्तराला तीन मार्क. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा एक आहे. आणि यानंतर पुढचा विभाग जो आहे तो उपयोजित मराठीचा विभाग आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला बघा हे चार प्रश्न आहेत अ मध्ये.
जिथे मुलाखताची मुलाखतीचे स्वरूप आहे, माहितीपत्राचे वेगळे पण विशद करा, अहवाल आहे, व्यक्तिचित्रणात्मक वृत्तलेखाची वैशिष्ट्ये. तर याच्यामध्ये बघा मुलाखत, त्याचबरोबर माहितीपत्र, अहवाल आणि वृत्तलेख या प्रत्येकावरती एक एक प्रश्न असतो. यापैकी दोन कृती तुम्हाला सोडवायच्या असतात. ठीक आहे. आणि यानंतर तुमचा हा चौथ्यातला आ जो आहे याच्यामध्ये दोन कृती पाच पाच मार्काच्या आहेत. ओके, तर या ठिकाणी बघा नोकरीसाठी आलेल्या उमेदवार आतून जाणून घेणे गरजेचे असते. ठीक आहे, तर इथे बघा हे तुम्हाला या ठिकाणी तीन कृती दिलेल्या असतात. या तीनपैकी तुम्हाला दोन चार कृती आहेत, चारपैकी तुम्हाला दोन कृती लिहायच्या असतात. आणि या सगळ्या कृती ज्या आहेत ना, मुलाखत, माहितीपत्रक, अहवाल आणि वृत्तलेख वृत्तलेख या सगळ्यांवरच आधारित असतात. त्यामुळे लक्षात घ्या, या सगळ्या घटकांची जरा चांगली तयारी करा, कारण सोळा मार्क येत आहेत. आणि यानंतर पाचवा जो घटक आहे तो व्याकरणाचा, ज्याच्यावरती वीस मार्क आहेत मित्रांनो आपल्यासाठी. ठीक आहे, पाचव्यातला अ आणि त्याच्यानंतर पुढे पाचव्यातला आ जो आहे. ओके, अ आणि आ ॲक्च्युली इथं दहा मार्कच पाहिजे मला असं वाटतंय. हा नाही, व्याकरण आणि लेखन मिळून वीस मार्क. ठीक आहे, बघा योग्य पर्याय निवडायचा आहे. किती आतून हसतात ती, वरील वाक्याचे विधानार्थी वाक्य. आता विधानार्थी अर्थी वाक्य म्हणजे किती आतून हसतात ती, कितीच्या ऐवजी ती खूप आतून असतात. ओके, असं या ठिकाणी येऊ शकतं, ती खूप आतून असतात असं या ठिकाणी येऊ शकतं. इथं सूचनेप्रमाणे सोडवा, नकारार्थी वाक्य करा. पुढचे सगळे मार्ग बंदच होते, बंद होते. आता या ठिकाणी बंदच्या विरुद्ध काय बाबा, सुरू आहे. मग फक्त नकारार्थी करताना अर्थ बदलला नाही पाहिजे. पुढचे सगळे मार्ग सुरू नव्हते. ओके, पुढचा कुठलाच मार्ग सुरू नव्हता असं या ठिकाणी येऊ शकतं याचं. पुढे बघा पावलं पावली या सामाजिक शब्दातील समास या ठिकाणी आपल्याला ओळखून तो लिहायचा आहे. त्याचबरोबर चोर भय या सामासिक शब्दातील समाजा समासाचं नाव आपल्याला लिहायचं, योग्य नाव. ओके, पुढे बघा पावलं पावली म्हणजे प्रत्येक पावलावरती आणि मग त्याचा नेमका समास कुठला आहे तो तुम्हाला ओळखून लिहायचा आहे. तर हा पावलं पावली हा समास जो आहे त्याला आपण अव्ययीभाव समास आहे असं पण म्हणू शकतो. ठीक आहे, पुढे बघा या ठिकाणी योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर त्याच्यामध्ये हा प्रयोगावर आधारित तिसरा प्रश्न आहे. बघा प्रयोगावर आधारित हे दोन मार्क तुमच्याकडे असणार आहेत, ते जरा व्यवस्थित इथे या ठिकाणी तुम्हाला लिहायचे. ठीक आहे, यानंतर पुढे आहे योग्य पर्याय निवडा. इथं तम दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं न्हाणं झालं, मामाजींची दाढी झाली, भाऊजींची शेंडी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत ओघळ गेला, त्यात उंट वाहून गेला. आता हा जो आहे हा अतिशयोक्ती अलंकार आहे, तर तो अलंकार तुम्हाला लिहायचा आहे. त्याच्यानंतर उपमान या ठिकाणी ओळखायचा आहे, कर्णासारखा दानशूर कर्णच आणि वरील वाक्यातला उपमान ओळखा. ओके, यानंतर बघा आभाळाकडे डोळे लावणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय, तर पावसाची ढगाकडे पाहणे, आकाश निहाळणे, आभाळ पाहणे का पावसाची वाट पाहणे. तर पावसाची वाट पाहणे या ठिकाणी आपण म्हणू शकतो. पुढे बघा याचा वाक्यामध्ये उपयोग उपयोग करा की बाबा सुरुवात म्हणजे एकदा उन्हाळा संपत आला की शेतकरी आभाळाकडे आपले डोळे लावून पाहत असतो. ओके, शेतकरी आभाळाकडे डोळे लावून असतात, अशा प्रकारे तुम्ही इथे लिहू शकताय. ठीक आहे, पुढे बघा पुढचा मुद्दा या ठिकाणी आपण बघूयात.
तर अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका आहे. आणि पाचव्यातला हा जो शेवटचा प्रश्न आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला एका विषयावरती तुम्हाला निबंध लिहायचा आहे, दहा मार्काला आहे. जसं की मी अनुभवलेला निबंध, माझा आवडता खेळ, घंटागाडीवरील कर्मचाऱ्यांचे मनोगत, मी शिक्षक झालो तर, युग तंत्रज्ञानाचे. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला इथे पाच पैकी तुम्हाला एक निबंध कुठलाही लिहायचा आहे. तर एकंदरीत अशा प्रकारे आपला मराठीचा पेपर असू शकतो. तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो आपण इथेच थांबूयात. आज आपण जी मराठीची प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे, पुढच्या एका व्हिडिओमध्ये आपण आणखी मराठीच्या प्रत्येक मुद्द्यावर डिटेल्समध्ये चर्चा करूयात. जसं की व्याकरणाचे सगळे घटक यावर आपण चर्चा करू, लेखन विभागावर चर्चा करू. तुम्हाला मराठी किंवा मराठीवरती आणखी काही व्हिडिओ हव्या असतील कुठल्या मराठीच्या नेमक्या भागावरती, तर ते कमेंट बॉक्समध्ये लिहा, आपण त्या भागावरच्या व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. ओके मित्रांनो, आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.